आंब्याचा सीजन आलेला आहे, तर चला तर म्हणलं आज आपण आंब्याचा शि शिरा बनवूया, कारण असा साधा शिरा खाऊन खाऊन खूप कंटाळा आलेला असतो. तर वेगळं काहीतरी म्हणून आज आपण आंब्याचा शिरा करून आहोत. खूप छान लागतो खायला. तर आता ही दोन असेच आंबे घेतलेले आहेत मी. बघा ह्याच्या असे आपण काप काढून हे बघा वरचं काढून घेऊया आणि ह्याच्या आपण सुरीने असे काप काढून घेऊया. तर म्हणलं असा शिरा कसा प्रसादाचा वेगळाच असतो, साधा वेगळाच असतो. चला तर म्हणलं आज नवीन काहीतरी रेसिपी बनवू म्हणून आपण आज वेगळा असा आंब्याचा रेस शिरा बनवणार आहोत. खूप खायला चविष्ट लागतो आणि खूप सुन छान लागतो. हे बघा आता ही असे आंब्याचे मी सगळे काप कापून घेतलेले आहेत. तर आता आंब्याचा सीझन पण संपलेला, जेवढ्या होत्या तेवढ्या म्हणलं आपण रेसिपी बनवूया, कारण मला खूप आंबे आवडतात. हे बघा आता हे आपण असा चमच्याने परत आपण ह्याच्यामधला गर असा चमच्याने सर्व काढून घेऊया एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा तर आता आंब्याचा सीझन संपत आलेला आहे. तर आंब्याचा सीझन संपल्यावर पुन्हा रेसिपी आपल्याला बनवाय बनवता येत नाही, त्यामुळं म्हणलं चला आता आपण जेवढ्या होता होईल तेवढ्या आंब्याच्या रेसिपी आपण बनवून घेऊया. हे आता आपला सगळा गर आंब्याचा काढायचा झाला आहे. हे खूप छान निघतो असं चमच्याने. तर आता हे आपण थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सरमधून आपण थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे याचा एक जीव. मी ही साजूक तूप मी थोडी कमी एक वाटी घेतलेली आहे, पण वाटीला थोडंसं कमी आहे, तर तेवढाच मी रवा पण घेतलेला आहे, थोडासा कमी, कारण जेवढं तूप तेवढंच रवा घेतलेला आहे. त्याच्यामुळं खूप रवा छान होतो असा एकदम प्रसादाला पण असं काय काय कोणी सव्वा किलोचा करतं एकदम, म्हणजे सव्वा किलो दूध, सव्वा किलो साखर, सव्वा किलो रा रवा असं. तर हे वाट्यानुसार केलेलं आहे. तसं खूप छान लालसर असा भाजला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपण ड्रायफ्रूट टाकले तर तो थोडंसं ते पण आपण थोडंसं हलकंसं असं भाजून घेऊया. हे बघा खूप कलर पण छान आलेला आहे, एकदम असा लालसर रवा झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे दूध घालून घेऊया. हे बघा हे एक दोन वाट्या दूध घातलेलं आहे. हे बघा दूध वाट घातलेलं आहे, दोन वाट्या दूध घातलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण बघा असं घट्ट होईपर्यंत चांगला असा आपण हलवून घेऊया. चांगला घट्ट झाला पाहिजे. त्याच्यातच आपण परत आमरस टाकणार आहोत. हे बघा आता खूप घट्ट झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे आमरस ही एक एक वाटी टाकून घेतलेलं आहे. तर मी ही सूट करताना ह्याच्यामध्ये साखर टाकायची तुम्हाला दाखवायची विसरले, त्याच्यामुळे मी ही टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या चवी म्हणजे तुम्हाला आवडेल अशी साखर तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये. हे बघा खूप छान झालेला आहे आपला आंब्याचा रा रवा.
शिरा आपला आंब्याचा खूप छान झालेला आहे बघा, कलर पण एकदम भारी आलेला आहे आणि एकदम असा सुटसुटीत जसा प्रसादाला रवा करतात तुम्ही तसा झालेला आहे. बघू शकता तुम्ही बघा किती असे एकदम प्रसादाला केल्या जातात. थोडीशी आपण वेलची घालून घेऊ ह्याच्यामध्ये. वेलची घातल्याच्या नंतर थोडेसं अजून बघा किती छान कलर आला आहे. ते सगळा असा बाउलमध्ये एका काढून घेऊया. हे बघा एकदम सुटसुटीत झालेलं आहे, एकदम अप्रतिम लागतो रवा, एकदम भारी लागतो, एकदम मी आंब्याचा टाकला तुम्ही बनवून बघू शकता एकदा. हे बघा थोडेसे आपण ड्रायफ्रूट ह्याच्यावरती घालून घेऊया. आंब्याची रव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा, नक्की सांगा. आवडली असली तर नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.